देशाच्या अर्थसंकल्पात यंदाही महाराष्ट्राच्या पदरी घोर निराशा पडली आहे. मागील वेळी बिहार आणि आंध्र प्रदेशला अनुक्रमे सव्वीस व पंधरा हजार कोटींचा निधी दिला. यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी कोणत्याही विशेष निधीची तरतूद झाली नाही. सर्वाधिक कर उत्पन्न देणाऱ्या महाराष्ट्राबाबत केंद्र सरकार कायमच दुजाभाव करत आलाय. वाढती महागाई, इंधन दरवाढीने सामान्य जनता त्रस्त आहे. विशेष निधीची तरतूद करून वाढत्या महागाईवर उपचार करण्याची अपेक्षा होती. मात्र केंद्रातील मोदी सरकारने आपली सरकारे असलेल्या राज्यावर कृपादृष्टी दाखवल्याने महाराष्ट्रीय जनतेची घोर निराशा केली असल्याची टीका वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजितदादा घाटे यांनी मिरजेत केली आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान. आज देशाचा अर्थसंकल्प सादर झाला. आजचा अर्थसंकल्प हा सामान्यांना तोंडाला पाणी पुसणारा अर्थसंकल्प आहे असे मला वाटते. यात महाराष्ट्राला कुठलाही विशेष निधी दिला नाही. आजच्या अर्थसंकल्पात बिहार आणि बिहारला पण सव्वीस हजार कोटी आणि आंध्र प्रदेशला पंधरा हजार कोटी विशेष निधी दिला. आज महाराष्ट्र हा देशाला सगळ्यात जास्त टॅक्स देतोय, तरी महाराष्ट्राला च्या देऊन पण महाराष्ट्रात हा दुजाभाव करणारा अर्थसंकल्प आहे असं वाटतंय. सर्वसामान्यांना ह्यात कुठलाही दिलासा दिला नाही. कोरोनानंतर सर्वसामान्यांचे जीवन अतिशय कठीण झाले आहे. गॅस असेल, पेट्रोल डिझेलची दरवाढ असेल, आज किराणा माल असेल, ह्याच्या किमती गगनाला भिडल्यात, तरी ह्या अर्थसंकल्पाचा निषेध करतो.